नमस्कार मंडळी, Urmila kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. मी तंदुरी पाव स्टफिंग बनवणार आहे. त्यासाठी मी दूध घेतले आणि आता याच्यामध्ये ईस्ट टाकायचं आहे. ते बघा, ईस्ट टाकणार आहे. मीठ टाकणार आहे थोडं चवीनुसार. दूध घेतलं, ड्राय ईस्ट टाकलं, मीठ टाकलं आणि आता साखर टाकलं. एक चमचाभर साखर टाकले. आता हे ढवळून घ्यायचं. साखर वितळली ना की डायरेक्ट मैद्यामध्ये मळून घेणार. आता हे मैदा चाळून घेतला आहे. आता हे जे यीस्ट आणि दूध होतं ना ते सगळं मिक्स करायचं आहे. हे ॲक्टिवेट करायची गरज नाही, डायरेक्ट टाकायचं. आता हे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. जरा तेलाचा हात लावून मळलेलं आहे, तसं तेलाचा हात लावून घ्यायचं. आता हे असं मळलं आहे. आता हे एक अर्धा तास असंच ठेवून द्यायचं. हे बघा, पीठ कसं तयार झालं मस्त. आता ह्याचे गोल गोल पाव बनवायचे. हे चीजचे हे आहे आणि हा चीज आहे, हा किसून घ्यायचा आहे. हे पनीर आहे आणि हे चिकन फ्राय केलेलं आहे. हे चीज किसून घेणार आहे, असं किसून घ्यायचं.
हे बघा, चीज असं किसून घेतलेलं आहे. हे असे चिकनचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, हे चीज हे असं कापून घेतलेलं आहे. केलं तरी पण चालणार आहे, लाटण्यापेक्षा हाताने केलं तरी एकदम बेस्ट आहे. आता ह्याच्यामध्ये मी चिकन भरते, एक पनीरचा तुकडा, वरतून चीज, आणि आपण हे चीजचे सॅलेड होतं ना त्याचे तुकडे केलेले आहेत. असा तुकडा ठेवायचा आहे, याला असं राऊंड करून घ्यायचं आहे. हा ना बन पावासारखं येणार, आपला क्रीम पाव कसा असतो तसा होणार. आता हा दुसरा घेतला आहे, दुसरा पण सेम तसाच करायचा आहे आपल्याला. माझ्याकडे हा पिझ्झा सॉस आहे, जरा पिझ्झा सॉस लावूया, ह्याची वेगळी जरा टेस्ट लागेल, बघू किती टेस्ट वेगळी लागणार मस्त. तर आपण हे असं लावून घेऊया.
आता हे चिकन पीस, चीज, पनीरचा तुकडा, हे बघा. हे आता तयार झालेले आहेत. आता हे 20 मिनटं असे झाकून ठेवायचे, नंतर बेक करायचे आहे.
ते सुरी जरा तिथनं.
पॉकेट नाही.
कठीण आहे.
हा.
तुम्ही पितो तुला माझी कचरे म्हटलं, माझी साडी काय वाटत नाही.